आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तारकपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगर शहर उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे तसेच मित्रपक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. त्यांनी तारकपूर परिसरात संग्राम जगताप यांना प्रचंड मताने विजय करून नामदार करणार असा निश्चय केला. यावेळी महायुती पक्षाचे पदाधिकारी व महिला यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या.
महायुतीचे उमेदवार संग्रामभैया जगताप, विधानसभेचे महायुतीचे उमेदवार. आता आपण आजपर्यंतचा प्रचार हा अतिशय पॉझिटिव्ह असा निर्णयात्मक आहे, परंतु आपल्याला राहिले दोन दिवस आणि आपण या दोन दिवसामध्ये प्रत्येक घराघरात पोहोचलेलो आहोत. परंतु आता आपल्याला मागचा त्यांनी केलेला एक पाच वर्षाचा जो असेल तो विकास आणि आपल्याला भविष्यात अहिल्यानगरीचा विकास होणं गरजेचं आहे. या विकासात्मक कामं करण्यासाठी आपला उमेदवार हा सक्षम आहे. त्याला भरघोस मताने सगळ्यांनीच संग्राम भैया जगताप यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि मतदान करताना आपला विचार हा सकारात्मक करा आणि प्रत्येक नागरिकांनी चांगलं आपल्या युतीच्या उमेदवाराला मतदान कसं घडेल याकडे लक्ष द्या. आणि सगळ्यांना विनंती आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार हा अहिल्यानगरीतून विजयी बहुमताने झाला पाहिजे, यासाठी आम्ही सक्षम अशी भूमिका घेतली आहे, ती आम्ही पार पाडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांना या ठिकाणी या ठिकाणच्या नागरिकांनी सांगितलेलं आहे की आम्ही संग्राम यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. कारण एक एक आमदार आम्हाला महायुतीचा त्या ठिकाणी महत्वाचा आहे आणि संग्राम भाईंची तिसरी टर्म असून महायुतीची सत्ता आल्यानंतर संग्राम भैया त्या ठिकाणी मंत्री होणार आहे आणि मंत्रिपदाच्या माध्यमातून पुन्हा या नगर शहराचा विकास संग्राम भैयांच्या माध्यमातून होणार आहे. कारण तरुण आमदार आहे आणि त्यांचा अनुक्रमांक चार आहे आणि घड्याळ हे चिन्ह आहे. आणि मी नागरिकांना, नगर शहरातील नागरिकांना आवाहन करतो की संग्राम भैयांच्या पाठीमागे तुम्ही उभे राहू. आमच्या या भागातील दामूशेठ भतीजे असतील, रामदास आंधळे साहेब असतील, आकाशी सोनवणे साहेब असतील, मिलिंदजी भासिंग भासिंग साहेब असतील, बल्लूजी सचदेव, या सर्वांच्या माध्यमातून अनिलजी सबलोक हे सर्व टीम या ठिकाणी प्रचार केलेला आहे. चुकी गंभीर असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच महिला आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झाले आणि उत्स्फूर्तपणे सहभाग या ठिकाणी नागरिकांनी आम्हाला दिलेला आहे. विश्वास जुना, विश्वास जुना.
महायुतीच्या.
भैया जगताप इनके प्रचार के लिए सिंधी, पंजाबी, सिख बांधव और भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजीत दादा गट और शिवसेना एकनाथ शिंदे इनकी महायुति की साथ में फेरी सिंधी कॉलोनी, इंदिरा कॉलोनी, कंवर नगर इस विभाग में बड़े जोर शोर से प्रचार के लिए आई थी. वो प्रचार की फेरी सभी लोगों को व्यक्तिगत मिलते हुए ये प्रचार नारळ की भैया के हाथ से प्रचार नारळ शुभारंभ के बाद की ये दूसरी फेरी थी. इसमें भारतीय जनता पार्टी के सभी महिला, पुरुष, युवा और एकनाथ शिंदे शिवसेना के बाबू सेठ टायर वाले सचिन जाधव नेतृत्व था, रामदास आंधळे जी नगर सेवक भारतीय जनता पार्टी के और संग्राम भैया को सब मानने वाले राष्ट्रवादी कांग्रेस अजीत पवार गट के सभी कार्यकर्ता शामिल थे. इस फेरी को आज देखते हुए सभी को पक्की गारंटी हो गई कि संग्राम भैया यहाँ से सबसे ज्यादा लीड लेंगे और यहाँ पर हमारे जो सिंधी कॉलोनी विभाग की चारों खोली है उसमें उनको सबसे ज्यादा लीड मिलेगा, ऐसी मैं ऐसे मैं आशा व्यक्त करता हूँ और आए हुए सभी कार्यकर्ताओं का धन्यवाद करता हूँ, क्योंकि कल
अहिल्यानगरच्या सर्व मतदारांना माझा मनपूर्वक नमस्कार.
आज आपण पाहत आहोत, विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे. दोन दिवसावर आता मतदान होणार आहे. त्या विधानसभेच्या इलेक्शन निमित्ताने आपण महायुतीच्या वतीने संग्राम भैया जगताप यांना उभं केलेलं आहे. त्यांचा दहा वर्षाचा जो कालावधी आहे, अतिशय चांगला आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केलेला आहे. केंद्रामध्ये भाजपचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येणं खूप आवश्यक आहे आणि अतिशय महत्वाचं पण आहे. कारण असं की केंद्रात भाजपची सत्ता, महायुतीची सत्ता असल्यामुळं या महायुतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत आणि आतापर्यंत.